हाय गाईज, आपण पीएफ कसा चेक करायचा ते आज बघणार आहोत. आपण प्ले स्टोअरला जाऊन उमंग ॲप हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर माझ्या मोबाईलमध्ये उमंग ॲप हे डाउनलोड झालेलं आहे, त्यामुळं मी ते आता ओपन करतो आहे. नेटवर्काचा इश्यू आहे मित्रांनो, त्यामुळं थोडंसं लोड घेत आहे. इथं जाऊन व्ह्यू पासबुक करायचं आहे. PFवर जाऊन व्ह्यू पासबुक करायचं आहे. इथं आपला UAN number टाकायचा आहे. UAN number टाकल्यावरती गेट OTP करायचं आहे. मित्रांनो, OTP generate झालेला आहे. आपण तो OTP टाकून घेतला आहे. आता आपण तो सबमिट करत आहे. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता RK planners आपण लॉग इन केलेला आहे. मित्रांनो, बघू शकता आपला PF open झालेला आहे. आपला PF किती आहे आपण बघू शकता. टोटल PF 25,730 रुपये आहे इथं अवेलेबल, बघू शकता. Thank you. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.